Welcome to my channel question Vari. आजचे आपले प्रश्न आहेत. प्रश्न पहिला, एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी महात्मा गांधींनी कोणती चळवळ सुरू केली? एक छोडो भारत, दोन सविनय कायदेभंग, तीन असहकार चळवळ, चार खिलाफत चळवळ. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, असहकार चळवळ. प्रश्न दुसरा, जागतिक शांततेचे महादूत म्हणून कोणाला ओळखले जाते? एक गोपाळकृष्ण गोखले, दोन महात्मा गांधी, तीन लोकमान्य टिळक, चार महात्मा फुले. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महात्मा गांधी. प्रश्न तिसरा, ब्रिटिशांनी भारतात कोणत्या युद्धाने राजकीय सत्तेची मुहूर्तमेढ रोवली? एक प्लासीच्या, दोन वांदिवासच्या, तीन श्रीरंगपट्टणच्या, चार वसईच्या. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्लासीच्या. प्रश्न चौथा, सरकारने पहिले फॅक्टरी कमिशन कोणाच्या अध्यक्षतेखाली नियुक्त केले? एक दिनशा पेटीट, दोन मोरारजी गोकुळदास, तीन अबुर्थनॉट, चार सोराबजी. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अबुर्थनॉट. प्रश्न पाचवा, अनार्य दोष परिहार समाज या मंडळाची स्थापना कोणी केली? एक महात्मा फुले, दोन गोपाळबाबा वलंगकर, तीन शिवराम जानबा कांबळे, चार वीरा शिंदे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गोपाळबाबा वलंगकर. प्रश्न सहावा, लॉर्ड विल्यम बेंटिंकने कोणत्या प्रांतात सतीबंदी केली? एक बंगाल, दोन बिहार, तीन ओरिसा, चार आसाम. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बंगाल. प्रश्न सातवा, ताराबाई मोडक यांनी आदिवासींसाठी कोणत्या जिल्ह्यात कार्य सुरू केले? एक रायगड, दोन नाशिक, तीन ठाणे, चार अमरावती. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ठाणे. प्रश्न आठवा, आमच्या गावात आम्हीच सरकार अशी घोषणा कोणी केली? एक महादेव कडू, दोन देवाजी तोफा, तीन बाबूराव मडावी, चार दामूअण्णा टोकेकर. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, देवाजी तोफा. प्रश्न नववा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला?
एक वीरा शिंदे, दोन रमाबाई रानडे, तीन जानाक्का शिंदे, चार ताराबाई शिंदे. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ताराबाई शिंदे. प्रश्न दहावा, कोणाचा जन्मदिन श्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो? एक पंडिता रमाबाई, दोन रमाबाई रानडे, तीन सावित्रीबाई फुले, चार ताराबाई शिंदे. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सावित्रीबाई फुले.